देवा, उभं पीक करपून गेलं. देवा, पाड रे पाऊस, पाड रे. एवढा निष्ठुर कसा रे झालास देवा? पाड रे पाऊस, पाड रे. तू म्हणतो मी शेतकरी राजा, कुठला शेतकरी राजा? मी तर भिकारी होय. मी जगाचा पोशिंदा, कुठला पोशिंदा? मी स्वतःचा पोट भरू शकत नाही. देवा, पाड रे पाऊस, पाड रे पाऊस. पाऊस नाही येणार, मला माहित आहे पाऊस नाही येणार. देवा, पाड रे पाऊस, पाड रे. बकुळे, मी तुला दागिने आणणार होतो, मला क्षमा कर. बंटी, मी तुझा वाढदिवस मोठं करणार होतो, मला क्षमा कर. आता मी या जगात राहू शकत नाही.
अगं बया, उशीर झाला वाटतोय काय की. लवकर जाते बाई, माझे धनी पहाटे पहाटेच निघून गेले. भूक लागली असेल त्यांना, चहा सुद्धा नाही घेतला सकाळी. लवकर जाते बाई. धनी वाचवा, कोणी वाचवा, माझ्या धनीला वाचवा, वाचवा, कोणी वाचवा. धनी, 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 हे काय करत आहात तुम्ही? यंदा पीक पिकलं नाही म्हणजे काय तुम्ही आपलं जीवन संपवणार? आपल्या या लेकरा बाळाचं कसं होणार? माझं कसं होणार? आपण शिळी भाकर खाऊ, पण कसं तरी जीवन जगू. बोला ना धनी, काहीतरी बोला ना. मला सोनं दागिने काही नाही पाहिजे. आपण घरामधले भांडे कमी घेऊ, पण कसं तरी दिवस जगले. आपल्या या लेकरा बाळांना आपली गरज आहे. तुम्ही असं जाऊ नका. बोला ना त्यांनी, काहीतरी बोला ना.
बकुळे, माझं चुकलं. मी आपल्या लेकरा बाळांचा विचार नाही केला. माझ्याकडे दुसरा कोणताही पर्याय नव्हता. मला माफ कर. तू जसं म्हणतीस आपण तसं करूया.
चला.